नमस्कार, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ऊस खोडवा व्यवस्थापन याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या तोडीचा हंगाम चालू आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा ऊस तुटून गेलेला आहे त्यांना आता खोडवा राखायचा आहे, तर त्यासाठी कशा पद्धतीने व्यवस्थापन केले पाहिजे. तर मित्रांनो, सध्या थंडीचे दिवस चालू असल्यामुळे ऊस फुटवा म्हणजे फुटवे करण्यास थोडी अडचण येते. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्या, आता ऊस तुटून गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की आपल्या ऊसाचे हे जे बुडके आहे हे किती वरून आणलेले आहे. जवळजवळ एक साधारणतः 6 बोटं ते 8 बोटं आपले वरती साधारणतः कटिंग झालेली असती. तर त्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, इथून जो फुटवा फुटणार आहे, तर आता ही समजा इथून जर फुटवा फुटला तर तो काहीच उपयोगीचा नसतो. त्यामुळे हे बुडके आपल्याला धारदार कोयत्याच्या साहाय्याने आपण पूर्वी छाटून घेत होतो, पण आता काय झालेलं आहे तर सध्या मजूर टंचाईमुळे आपल्याला इथे मजूर भेटणं अवघड झालेलं आहे. तर त्यामुळे या गोष्टीवर मात करण्यासाठी आता आपण तुम्ही इकडं बघू शकता, तर आपलं इथं बुडख्या कटिंग करण्याचं मशीन चालू आहे. तर ते काय काम करतं मित्रांनो, आपल्या बुडख्या जे आहे तर ते एकदम बुडापासून हाणतं आणि साईडला जे ऊसाच्या हा वरमा जो आहे तो चिरतो, म्हणजे ते बगल्या चिरायचं काम, म्हणजे 2 in 1 काम चालतं मित्रांनो इथं, म्हणजे बुडक्या हाणून आणि इथं आपले बगल्या चिरण्याचंही काम चालतं. तर आता आपण इथं तुम्हाला दाखवूया तर इथं काम कशा पद्धतीने होते. तर तिकडं तुम्ही बघितलं की 6 बोटं ते 8 बोटं वरती ऊस राहतो. तर इथं बुडक्या आणल्यानंतर इथं जमिनीपासून याची पूर्ण कटिंग झाल्यामुळं आता निघणारा फुटवा जो आहे तो इथून निघणार आहे आणि अतिशय रगट कोंब इथून निघणार आहे आणि भरपूर फुटवे आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. तसेच आता आपण इथे बघू शकता, तर इथे बगल्या चिरल्यामुळे आता इथली माती जी आहे ती भुसभुशीत झालेली आहे. दोन्ही साईडना माती चांगली भुसभुशीत होऊन आता इथं आपण तुम्ही बघू शकता ऊसाच्या मुळे इथे याल. त्यामुळे काय होणार आहे तर हवेतील नायट्रोजन डायरेक्ट इथे मुळांना भेटल्यामुळे आपल्या मुळांची वाढ चांगल्या रीतीने होणार आहे. तर त्यामुळे आपल्याला बेनिफिट चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर आता आपण इथं डायरेक्ट कशा पद्धतीने काम चालतं ते डायरेक्ट बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथे बघू शकता की हा जो आहे हा आपल्या शाफ्टवर हा ब्लेड फिरत आहे. या ब्लेडच्या साहाय्याने आपले बुडके कट होतात आणि हे जे इथे आपल्याला बगल्या चिरायचे फन दिसत आहे, कल्टी आपण ज्याला म्हणतो, तर याच्या साहाय्याने इथे बगल्या चिरल्या जातात आणि याच्या साहाय्याने इथे बुडक्या कट केल्या जातात. अतिशय योग्य पद्धतीने याचं व्यवस्थापन होतं, त्यामुळे फुटवे फुटण्यास काही अडचण येत नाही.
तर मित्रांनो, आता तुम्ही इथं बघू शकता, इथं जे बुडके छाटलेले आहे ते पूर्ण इथं कट झालेले आहेत. आणि जे इथं आपलं म्हणजे जो कट केलेलं पहिलं, आता हे कट करायचं राहील तर अशा पद्धतीने, तर असा फायदा आपल्याला होतो. तर सध्या मजुरांची टंचाई असल्यामुळे हे मशीन आपल्याला बेनिफिट होतं. 2 in 1 काम चालतं मित्रांनो, म्हणजे बुडक्या छाटणी पण आणि ऊसाच्या बगल्या चिरून इथं हे होतं. तर त्यामुळे दोन्ही काम एकसारख्या पद्धतीने होते. बुडक्या छाटणी केल्यानंतर आपण काय करायचं आहे तर कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी यावर करायची आहे की ज्याने करून जी बुरशी लागणार आहे तर त्याचा प्रादुर्भाव आपल्या याच्यावर होणार नाही. आणि जर तुम्ही असे म्हणजे बुडक्या जर छाटल्या नाही तर त्यावर बुरशीचा प्रादुर्भाव होऊन आपल्या ऊसाच्या ॲव्हरेजवर थोडा परिणाम होतो. त्यामुळे आपण ऊसाच्या बुडक्या छाटून त्याच्यानंतर बुरशीनाशकमध्ये आपण <clears throat> बुरशीनाशक म्हणून कार्बेन्डिझिम कंटेन असलेलं कुठलंही औषध घ्या आणि कीटकनाशकासाठी क्लोरोपायरिफॉस कंटेन असलेलं कुठलंही औषध घ्या आणि फवारणी करा. त्यानंतर आपला खोडवा एकदम व्यवस्थितरित्या उगून येईल. तर त्यानंतर आता मित्रांनो, ही झाल्यानंतर आता आपण यानंतर ऊसाच्या खोडव्याचं पूर्ण व्यवस्थापन चॅनलवर, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठलीही शंका असल्यास आम्हाला कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.